नमस्कार, मी पूर्वी नाजूक बिसेन.
मी अक्षरा दिलीप बावनथडे.
मी रुशन पेरेला लांजेवार.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, उसगाव, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य. आम्ही इयत्ता सातवीचे विद्यार्थी आहोत. विकसित भारत Buildithon 2025 अंतर्गत WaterPurifier तयार केलेला आहे. हा उपक्रम उतरत्या क्रमाने आहे आणि पहिल्या टप्प्यात अशुद्ध पाणी आहे आणि दुसऱ्या टप्प्यात आहे आणि तिसऱ्या टप्प्यात पण दगडं भरलेली आहेत आणि चौथ्या टप्प्यात रेतीचे कण आहे आणि पाचव्या टप्प्यात कापूस भरलेला आहे आणि सहाव्या टप्प्यात सहावा टप्पा खाली आहे आणि हा अशुद्ध पाणी टाकल्यानंतर दगड अशुद्धी शोषून घेतात आणि स्वच्छ पाणी सोडतात. आणि सगळे टप्पे पण तसाच करतात आणि खालच्या सहाव्या टप्प्यात शुद्ध पाणी निघतो, नळाद्वारे शुद्ध पाणी निघतो.
बोल.
सहाव्या टप्प्यातला भांडा आहे तो शुद्ध पाणी या करतो आणि तो पाणी पिण्या उपयोगी आहे आणि स्वयंपाक करायला उपयोगी पडतो आणि सगळ्या कामाला उपयोगी करता येतो. देशाच्या सैनिकांना हा पाणी पिण्यासाठी उपयोगी आहे आणि शेतकऱ्याला पण उपयोगी आहे. तर गरिबांच्या घरी WaterPurifier नसतो, तर हावाला साधा उपकरण घरोघरी असायला पाहिजे.
देशाच्या सैनिकांना अशुद्ध पाणी पितात, त्यासाठी हा उपयोग, त्यांचे आरोग्य खराब होतात, यामुळे हा उपक्रम आम्ही बनवलेला आहे.
धन्यवाद.
देशाच्या सैनिकांना WaterPurifier महत्त्वाचे आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.